गेली तीन दशकं जिल्ह्यातील शैक्षणिक, सामाजिक, सहकार, आरोग्य अन राजकारण अशा सर्वच क्षेत्रात कार्यरत असलेले अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणजे विकासभाई सावंत. महाराष्ट्राच्या राजकारणात ठसा उमटवणारे कोकणातील नेते, माजी आरोग्यमंत्री स्वर्गीय नामदार भाईसाहेब सावंत यांचे ते सुपुत्र. अशा सुसंस्कृत राजकीय नेत्याचे सुपुत्र असलेले विकासभाई यांची जडणघडण संस्कार संपन्न घराण्यात झाले. वडील स्वर्गीय नामदार भाईसाहेब हे काँग्रेसचे वजनदार नेते. वडील राज्याचे कॅबिनेट मंत्री असतानाही विकासभाईंनी कधीही आपल्या राहणीमानात बडेजाव आणू दिला नाही. भाईसाहेब हे राजकारणी आणि मंत्री असले तरी ते एक हाडाचे शिक्षक होते. त्यामुळे शिस्त, संस्कार आणि अभ्यासाचं बाळकडू भाईंना घरातच मिळालं. समाज जाणीवेची शिकवण वडिलांकडून मिळाल्यानं विकासभाईंचेही राजकीय आणि सामाजिक नेतृत्व उदयास आलं. जीवनातील अनेक संकट प्रसंगांना सामोरं जाताना कधीही त्यांनी धीर सोडला नाही. प्राप्त परिस्थितीचा त्यांनी धैर्यानं सामना केला. वडिलांकडून मिळालेला ज्ञानदानाचा दीपक तेवत ठेवला. शहरापासून दुर्गम खेड्यात घराघरात शिक्षणाचा ज्ञानदीप लावण्याचं काम शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आजही त्यांनी अविरत सुरू ठेवलंय. सावंतवाडीतील Rani Parvati Devi high school and junior college, Dodamarg English school व ज्युनियर कॉलेज, भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव व चौकुळ अशी ज्ञानमंदिरं त्यांनी सुरू केली आहेत. यामुळे चौकुळसारख्या दुर्गम गावात ज्ञानाचा दीप उजळून निघालाय. विकासभाई एकोणीसशे नव्वद सालापासून शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्षपद भूषवत आहेत. बालवयातील शैक्षणिक संस्काराचं महत्त्व त्यांनी जाणून दोन हजार दोन साली शांतिनिकेतन प्रो प्रायमरी स्कूल सुरू केलं. या स्कूलमध्ये आज पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. प्रशालेची ही गुणवत्ता आणि दर्जात्मक वाटचाल केवळ भाईंच्या नेतृत्वामुळेच शक्य झाली आहे. तळवडे इथं अलीकडेच सुरू केलेल्या ज्युनियर आणि सिनियर के जी वर्गांनाही विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. तर दोडामार्ग इथं इंग्लिश मीडियम स्कूलची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली आहे. या संस्थेनं doctor B S Naik senior कॉलेजची दोन हजार सातमध्ये मुहूर्तमेढ रोवली. संस्थेच्या विविध शैक्षणिक संकुलांमधून आज सुमारे सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर एकशे पन्नासहून अधिक शिक्षक आणि सव्वीस शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. शैक्षणिक संस्थेची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम आहे. यामागे संस्थाध्यक्ष विकासभाई सावंत यांचं मोलाचं मार्गदर्शन महत्त्वाचं ठरतंय.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक उपाध्यक्ष म्हणून गेली पंचवीस वर्ष ते कार्यरत आहेत. सिंधुदुर्ग बँकेचं संचालक पदही त्यांनी भूषवलंय. यामुळेच राज्यातील सहकार क्षेत्रातील दिग्गजांमध्ये विकास भाईंचं नाव घेतलं जातं. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी वनमंत्री कैलासवासी पतंगराव कदम यांच्यासह राज्यातील अनेक मातब्बर नेत्यांशी विकास भाईंचा घरोबा आहे. भाईंनी एकोणीसशे नव्वदमध्ये राजकारणात प्रवेश केला. तरुण उमदा चेहरा म्हणून काँग्रेसनं त्यांना सावंतवाडी विधानसभेची एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दिली. सुरुवातीपासूनच ते काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. पक्षाचा विचार अन पक्ष कधीही न सोडलेल्या दुर्मिळ लोकातील एक निष्ठावंत असं हे नेतृत्व. आजही त्यांचा कामाचा उत्साह दांडगा आहे. आपल्या कामाच्या प्रसिद्धीपेक्षा त्याचा लाभ सर्वसामान्यांना व्हावा यासाठी ते आग्रही असतात. भाईसाहेब सावंत यांच्या तिसऱ्या पिढीनं सुद्धा समाजसेवेचा वारसा हाती घेतलाय. स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचे नातू विक्रांत विकासभाई सावंत हे देखील राजकारण समाजकारणात सक्रिय आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेलं काम सर्वांसाठी प्रेरणादायी होतं. प्रशासनाची यंत्रणा उतरण्यापूर्वीच त्यांनी कोरोनावर मात करणाऱ्या यंत्रणा उभ्या केल्यात. आजोबांसह वडिलांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम विक्रांत सावंत करतायत. संस्कार मूल्यांची काटेकोरपणे जपणूक करीत कुमारी नाव्या, कुमार कबीर या नातवंडांसोबत विकास भाईंचं जीवन बहरलंय. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक माननीय श्री विकासभाई भालचंद्र सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेस पार्टी जिल्हा सिंधुदुर्ग तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते. सावंतवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री विकासभाई सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor Dinesh Nagwekar, M Tech civil and architecture, M B A, P H D, D Tech architecture, California. उपाध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीद्वारा आर पी डी हायस्कूल आणि junior college, Sawantwadi. Mobile number शहाऐंशी शून्य शून्य पंचेचाळीस त्रेचाळीस तेहतीस आणि चौऱ्याण्णव बावीस शून्य पाच सेहेचाळीस चाळीस.
आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री विकासभाई भालचंद्र सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Vikrant Vikasbhai Sawant, M P A marketing, M M S H R, कार्यकारी संचालक, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, Sawantwadi, Messrs Navya infra project L L P, Kumari Navya Vikrant Sawant, Kumar Kabir उर्फ शौर्य विक्रांत सावंत, समस्त सावंत कुटुंबीय, सावंतवाडी.